Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्ती मार्ग तयार होत आहे. या भक्ती मार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे आणि मार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकऱ्यांनी चिखलीतील खामगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी एक तास वाहतूक थांबवण्यात आली आहे. या आंदोलनाला शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत. तर या आंदोलनात बाधित शेतकरी महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. हक्कासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरला आहे. भक्ती मार्ग रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी बाधित शेतकरी महिलांनी केली आहे. तर एकीकडे राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणत आहे, तर दुसरीकडे दाजीला भूमिहीन करत असल्याचा आरोप बाधित शेतकरी महिलांनी केला आहे.
पुरुषोत्तम सपकाळ, परतवाडी. सिंदखेड राजा ते अम, शेगाव हा भक्तिमार्ग सरकारने कॅन्सल करावा, कारण की आम, आमचे शेतकरी बंधू किती भूमिहीन होऊ राहिले याचा शेतकऱ्याने विचार करावा. आमच्या जागी शेतकऱ्याने उभं राहून आमचा पूर्णपणे विचार करावा. शेतक सरकार हे लाडकी बहीण बहीण योजना चालू करू राहिलं आहे आणि आम्हाला दीड हजार रुपये महिना देऊ राहिलं आणि आमच्या पतीला भूमिहीन करू राहिलं आहे. यात काय फायदा आहे हे शेतकऱ्याने विचार करावा. हीच माझी शेत सरकारने विचार करावा ही माझी सरकारला विनंती आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.